आज रोजी मावशी घरा लग्नाला जाशी का?
आज का हाला जासा, आज मोया दी, आज नक्कीच जासा.
आपण जाम धमाल करो. आपण ना त्या नाब्या माथ्यावर ना मेणबत्ती टिमकेतन टाको.
देवा सलदे लो सलदे, पहिले ही आठवण घेऊ सल. नमस्कार, पुन्हा एकदा सोनियाच्या हिंदोळ्यावर.
नमस्कार, पुन्हा एकदा सोनियाच्या हिंदोळ्यावर.
आज आम्ही आपल्याला ऐकवणार आहोत एक विवाह गीत. हे गीत लग्नाचं जरी असलं तरी लग्नाच्या दिवशी गायलं जात नाही. हे लग्नाच्या आदल्या दिवशी, तेही वराच्या घरी गायलं जाते. हे गीत ज्या विधीसाठी गायलं जाते तो विधी आहे मोया करणे किंवा मोया करण्यास बसवणे. मोया म्हणजे दाढी करणे, हजामत करणे. सर्वसाधारणपणे त्या काळामध्ये मुलांची लग्न वयाच्या सोळाव्या किंवा सतराव्या वर्षी होत, म्हणजे नुकतीच त्यांना दाढी मिशी आलेली असे. तर लग्नाच्या आदल्या दिवशी हा मोया करण्याचा जो मान असे तो त्या मुलाच्या मामाचा. त्या मुलाचे मामा त्या परिसरामध्ये प्रसिद्ध अशा एखाद्या नाव्याला घेऊन येतात आणि आपल्या मुलाची पहिली वहिली दाढी करतात. मुळात दाढी करणे, हजामत करणे हे आजच्या काळात बघितलं तर अत्यंत साधी गोष्ट, परंतु त्या काळात नाव्याच्या हातून दाढी करून घेणे हे मोठं मानाचं असायचं. तर हे गीत त्या नाव्याचं, त्या मुलाचं, त्याच्या आई वडिलाचं आणि त्याच्या मामाचं, त्या प्रसंगाचं अत्यंत सुंदर असं वर्णन करतात. गीताची सुरुवातच होते की ह्या नवरदेवाच्या, ह्या मुलाच्या मामाला निरोप पाठवा आणि त्यांना सांगा की आपल्या भाच्याचा मोआ करण्याची किंवा दाढी करण्याची वेळ आलेली आहे, तर आपल्या समाजात असलेल्या त्या खास नाव्याला तुम्ही घेऊन या आणि लागलीच मोयाची तयारी सुरू करा.
एक निरोप पाठव्यो तो, एक निरोप पाठव्यो तो, या नंद खालशा मामाला, या नंद खालशा मामाला, नाक्योरशे मालोय घेऊन तुम्ही बेगीस येवा, नाक्योरशे मालोय घेऊन तुम्ही बेगीस येवा, या मामाशे लाडके मोया बसले सारखे, या मामाशे लाडके, या मामाशे लाडके, मामासा मनगा जैसा उल्हासले ना, मामासा मनगा जैसा उल्हासले, मोया बसले सारखे, मोया बसले सारखे, तुझ्या बापाशे लाडके, तुझ्या बापाशे लाडके ना बापासा मन गा जैसा उल्हासले ना बापासा मन गा जैसा उल्हासले. आदि बसवायो मामा, आदि बसवायो मामा, न मंग बसवायो बासा, न मंग बसवा यो बासा, लाडकुलो भासो तुमसो मोया बैसले न लाडकुलो भासो तुमसो मोया बसले. मोया बसले लाडके, मोया बसले लाडके, तिच्या मामीशे लाडके, तिच्या मामीशे लाडके ना मामीसा मन गा जैसा उल्हासले ना मामीसा मन गा जैसा उल्हासले.
आणि अशा प्रकारे अत्यंत गमती जमतीत सुरू असलेले हे गीत शेवटी मात्र थोडं भावनिक बनते. गीतात पुढे म्हणतात, ज्या आईने प्रेमाने लाडाने आपल्या मुलाचे हे केस वाढवलेले आहेत, आपल्या मुलाच्या केसालाही तिने आजपर्यंत धक्का पोहोचू दिला नाही, त्या मुलाचे हे केस ह्या नाव्याच्या हाती कोणी दिले बरे? ह्या निष्ठुर नाव्याने जो वस्तरा आणलेला आहे त्याची धार तरी कशी, तर त्या ताडाच्या पातीसारखी करकरीत. आणि तो नावी जेव्हा तो वस्तरा त्या मुलाच्या गालावरून फिरवतो, त्या वस्तऱ्याच्या आवाजाने त्या मामाच्या हृदयात धडकी भरते. मामाच्याच का? कारण मुलगा बसला आहे मामाच्या मांडीवर. तर अशा साध्या सिंपल सरळ भाषेमध्ये त्या नवरदेवाच्या आई वडिलांच्या मनात काय चाललेलं आहे, त्याच्या मामाला किती आनंद झालेला आहे, असं सुंदर वर्णन ह्या गीतात केलेलं आहे. नुसतं वर्णनच नाही, तर मामा आणि भाचे ह्यांच्या सुंदर नात्यावर जणू एक प्रकारे भाष्य केलेलं आहे.
या बाबूदेवाशे केसुले, या बाबूदेवाशे केसुले, त्या शाईने वाढविले, त्या शाईने वाढविले, मालुया निष्ठुर्या त्वा हाती केव्हाले, मालुया निष्ठुर्या त्वा हाती केव्हाले. या मालुयाशे वस्ती रे, या मालुयाशे वस्ती रे, वस्ती रे करकरे न वस्ती रे करकरे ना काळीज थरथरे या देगु मामाशे न काळीज थरथरे या दिगू मामाशे, या मालुयाशे वस्ती रे, या मालुयाशे वस्ती रे, जसे ताडाशे तारकंडे, जसे ताडाशे तारकंडे ना मामाशी छाती जैशी धड धडे, न मामाशी छाती जैशी धड धडे.